श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. अभ्यासात त्यांची प्रगती असावी, नोकरीत त्यांना भरघोस यश मिळावं, त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्यात, त्यांच्यावरती असणारे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे दूर व्हावेत, यासाठी प्रत्येक आई हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करत असते. पण कधी कधी काय होतं की आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये काहीतरी कुठेतरी ग्रह कमजोर असतात, याला आपण ग्रहदोष म्हणतो, किंवा घरामध्ये काहीतरी दोष तयार झालेले असतात, पितृदोष असतात, वास्तुदोष असतात किंवा नजरदोष असते. त्यामुळे मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जात असते आणि मुलांना आणि मुलींना पाहिजे तसं यश मिळत नाही. तर ह्या सर्व समस्यांना जी प्रत्येक आई सामोरे जात असते त्यासाठी आपल्याला सफला एकादशी ते सोमवती अमावस्या हे जे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचे पाच दिवस असणार आहे, या पाच दिवसांमध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या मुलांवरून उतरवून फेकून द्यायचा आहे, जेणेकरून जे काही दोष त्यांच्या कुंडलीमध्ये तयार झालेले आहे ते दोष दूर होतील. ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ते सर्व दोष दूर होतील आणि मुलांना भरपूर प्रमाणामध्ये यश मिळेल. तर हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्याचबरोबर जर मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याचीही माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. येत्या सव्वीस डिसेंबरला असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि ह्याच दिवशी आलेली आहे ती म्हणजे सफला एकादशी. त्यानंतर तीस डिसेंबरला असणार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष अमावस्या आणि ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे याला सोमवती अमावस्या देखील म्हटलं जात आहे. तर हा जो उपाय आहे तर तो आपण या पाच दिवसांमध्ये कधीही करू शकता. सोमवती अमावस्या आणि एकादशी हे खूप महत्त्वाचे दिवस आहेत. ह्या दिवशी पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी नारायण तत्व आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतात. त्याचबरोबर महादेवांचा जो वार आहे तो म्हणजे सोमवार आणि या दिवशी जे पृथ्वी तलावरती शिवतत्व आहे तर ते सुद्धा हजार पटीने सक्रिय असतात.
त्यामुळे ज्या वेळेस आपण ह्या पवित्र तिथींमध्ये काही उपाय करतो, काही सेवा करतो, त्याचं जे फळ आहे तर ते शंभर टक्के आपल्याला मिळत असतं. त्यामुळे जर तुम्ही ह्या कालावधीमध्ये हा उपाय केला तर तुम्हाला नक्कीच त्याचे फळ मिळेल. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला करायचंच असेल तर तुम्ही नंतर एखाद्या अमावस्येला किंवा नंतर एखाद्या एकादशीला तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाहीये. सर्वात प्रथम आता हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत? मुलांमध्ये आपल्याला प्रमुख आपल्याला कोणते दोष जाणवतात तर मुलं नजर दोषाचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जाणवत असते. नजर दोष ज्यावेळेस मुलांना होते त्यावेळेस आपण बघतो की मुलं सतत आजारी पडतात, मुलांना सतत आजारपण लागलेलं असतं. त्यानंतर घरामध्ये मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही. जर खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं तर मनाजोगती नोकरी मिळत नाही. बाहेर श-, प्र-, परदेशामध्ये शिकण्यासाठी जातात पण तरीही त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा मग त्यांना पाहिजे तशी अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही. खूप अभ्यास करतात पण तरीही जर पेपरला गेले, परीक्षेमध्ये गेले तर ते विसरून जातात किंवा म अभ्यासामध्ये ल-, मन लागत नाही. किंवा तुम्ही हे प्रामुख्याने बघितलं असेल की मुलं खूप हुशार असतात आणि अचानकच त्यांचं अभ्यासातलं जे लक्ष आहे तर ते विचलित होतं. हे का होतं तर मुलांना कुठेतरी नजर दोषाचा सामना हा करावा लागू शकतो. आता बघा, नजर ही फक्त बाहेरच्यांचीच लागते असं अजिबात नाही, नजर ही घरातल्यांची सुद्धा लागू शकते. त्यामुळे सर्वात प्रथम ही नजर जी आहे तर ते काढणं तितकंच गरजेचं असतं. आणि ज्या वेळेस या पवित्र ज्या तिथी असतात या तिथींना आपण ज्या वेळेस काही उपाय करतो, काही सेवा करतो तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळे नक्की आपण ह्या पवित्र तिथींवरती आपल्या मुलामुलींसाठी उपाय करायला पाहिजे. आता हा उपाय कोणीही करू शकतं, तुम्ही आई असाल, वडील असाल, मावशी असाल, कोणीही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आणि फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर कोणत्या वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर संध्याकाळी पाच ते सातचा जो कालावधी असतो या पाच ते सातच्या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पाच ते सातचा कालावधी ही माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये आपण घरामध्ये दिवाबत्ती करतो आणि आपल्या घरातील वातावरण हे पवित्र झालेलं असतं. त्यामुळे एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो तर त्याचं खूप चांगलं फळ हे आपल्याला मिळत असतं. प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता बाहेर पडलेली आहे, शिक्षणासाठी असेल किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी असेल, कामासाठी असेल, तर ती सुखरूप घरी यावी, त्यांच्यावरती कोणताही विघ्न येऊ नये, संकट येऊ नये, कोणती अडचण त्यांच्यापर्यंत येऊ नये.
त्यासाठीच आपल्याला अनेक प्रयत्न करायचे असतात आणि त्यामधलाच हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्या अगोदरच कोणाला सांगायचा नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल किंवा आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. त्यामुळे कोणालाही सांगण्याची गरज नाही. घरामध्ये तुम्ही सांगू शकतात. फक्त उपाय करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. आता हा उतारा आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचा आहे तर ते बघा. यासाठी तुम्हाला गव्हाचं पीठ जे असतं ना तर ते गव्हाचं पीठ तुम्हाला थोडंसं मळायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात मीठ टाकायचं नाही आहे. हळद जी असते तर ती तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. यापासून आता तुम्हाला एक छान दिवा तयार करून घ्यायचा आहे. थोड्याशा मोठ्याशा आकाराचा दिवा तयार करायचा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एखाद्या पेपरवरती हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवला तरीही चालेल. नंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये मोहरीचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये दोन वातींची एक वात करून अशी वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते टाकायचं आहे आणि एक छोटासा तुरटीचा जो तुकडा असतो तर तो टाकायचा आहे. या ज्या दोन्ही वस्तू आहेत तर त्या नकारात्मकता आणि जे दोष आहेत तर ते शोषून घेण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. खडे मिठामुळे दिवा विझू शकतो, त्यामुळे थोडंसंच टाकू शकता. एखादा खडा जरी तुम्ही टाकला तरी तरीही चालेल. आता ह्या ज्या दोन वस्तू आहेत दिव्यामध्ये टाकल्या की त्यानंतर मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर हा जो दिवा आहे मुलांवरनं तुम्हाला ओवाळायचा आहे. ओवाळत असताना माझ्या मुलांवरती असणारे जे काही दोष, विघ्न, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर झालेले आहे अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा मुलांवरनं तुम्हाला सात वेळेस ओवाळायचा आहे. आणि ओवाळत असताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. उपाय करत असताना कोणासोबतही बोलायचं नाही आहे. नंतर तुम्हाला हा दिवा घेऊन बाहेर यायचा आहे. बाहेर आल्यानंतर हा दिवा तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कमीत कमी हा दिवा जो आहे तर तो कमीत कमी अर्धा तास तरी जळेल. एखाद्या झाडाखाली ठेवा किंवा कशाच्या तरी आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. नंतर तुम्ही घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहे आणि नंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर मग मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय झाल्यानंतर मुलं बाहेर गेले तरीही चालेल, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नंतर परत तो दिवा घरामध्ये आणायचा नाही याची काळजी घ्या. प्लेट जर ठेवलेली असेल तर प्लेट नंतर दिवा भिजल्यानंतर तुम्ही घरामध्ये आणू शकता. पण एक तुम्ही काम करा की त्याखाली एखादा पेपर ठेवा आणि प्लेट नाही ठेवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांवरनं उतरवून तो आपल्याला बाहेरच ठेवून द्यायचा आहे.
तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.